तर जयंत पाटलांच्या भेटीसाठी गोकुळला मीच पाठवलं, narhari zhirwal यांनी मोठा गौप्यस्फोट केलाय. झिरवाळांनी गोकुळ झिरवाळ आणि जयंत पाटील यांच्या भेटीवरती हा मोठा गौप्यस्फोट केलाय. जयंत पाटील यांच्या भेटीसाठी गोकुळला मीच पाठवलं होतं असंही त्यांनी म्हटलंय.
रोजही होत असते. आता त्या दिवशी सुद्धा मीच त्याला पाठवलं होतं का बाबा एक नेता आहे, माझा नेता आहे, तू जाऊन फक्त सत्कार करून ये. तो गेला आणि तिथं त्याला थांबवलं आणि मग विचारल्यावर बापासारखा थोडाफार का होईना आहेच ना त्याच्यात ते गुण, आणि गेला, संभ्रम तयार झाला. आता तो जागेवरच आणि कायमस्वरूपी जागेवरच राहील, त्याची काही शंका घेण्याचं कारण
पण त्या दिवशी त्यांनी तिथे उमेदवारी देखील मागितली होती.
नाही. मागितली म्हणजे विनोद करायचा तर मी मुख्यमंत्री व्हायला जयंत पाटलांनाच सांगितलं होतं का आता सरकारमध्ये जेव्हा उलटापालटी होईल तेव्हा मी पवार साहेबांना सांगणार आहे का मला मुख्यमंत्री करा, हे सभागृहात सांगितलं होतं मी, म्हणजे अशा लॉबीत बसल्या. ते एक स्वभाव आहे तो आमचा.